हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 16 एप्रिल, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची भालचंद्र या रूपाची पूजा केली जाते. गणपती बाप्पांना आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथम पूजनीय मानलं जातं. तर हे विघ्नहर्ता, सुखकर्ता, बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीचे देवता म्हणून ओळखले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजनाने केली जाते आणि गणपतीला अडचणी आणि अडथळे दूर करणारे मानलं जातं. तर ते सुख आणि समृद्धी तसेच शांती देत असतात आणि चतुर्थीचा दिवस हा श्री गणेशांना समर्पित असतो. तर या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. तर ज्या सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. त्यामुळे सर्व अडचणीतनं मार्ग मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरात इतका पैसा येईल की घरातील गरिबी ही संपून जाईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे आणि कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी गायीची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये या दिवशी गायीची पूजा केली जाते, गायीला ही एक वस्तू खाऊ घातली जाते, त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होत असते. त्या घरातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, तर आलेला पैसा हा तुमच्याकडनं कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे पण तुमच्याकडे स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, शिक्षणामध्ये त्यांना यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा.
तसेच तुमच्या घरामध्ये काही अडचणी अडथळे असतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद क्लेश भांडणं होत असतील तरी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, आज तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांची सर्वप्रथम विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तसेच या दिवशी घरामध्ये गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर याचं पठण आवर्जून करायचं आहे. आपण जर या स्तोत्राचं पठण केलं तर घरातील सर्व संकटही नाहीशी होतात आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर या सेवा करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी थोडेसे वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आहे, डाळ घ्यायची नाहीये, अख्खे हिरवे मूग जे आहे तर ते घ्यायचं आहे, तुम्हाला शिजवायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये ते काढून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड होऊन झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे. हळद कुंकू घेऊन या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम या कलशातलं पाणी जे आहे, तांब्यातलं हळदीचं जे पाणी आहे तर ते तुम्हाला गाईच्या पायावरती टाकायचं आहे. आणि जेव्हा आपण हे पाणी गाईच्या पायावरती टाकतो तेव्हा आपल्या मुलांची प्रगती होत असते आणि मुलांच्या प्रगतीमधले सगळे अडथळे जे आहेत तर ते नष्ट होत असतात. तसेच घरातील देवी देखील जे काही अडथळे आहेत तर ते सुद्धा दूर होतात. त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हिरवे मूग जे असणार आहेत तर ते आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. हिरवे मूग खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गाईला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख संकट अडथळे आहे तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पाठीवरनं तुम्हाला आवर्जून हात फिरवायचा आहे. असं म्हणतात की गाईच्या पाठीवरून आपण जर हात फिरवला तर आपले सर्व पाप, वाईट कर्म, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होतं. त्यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती घरात आणायची आहे. एका वाटीमध्ये काढून ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या मातीवरती हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. संपूर्ण रात्रभर ही माती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि यानंतर उद्या दुसऱ्या दिवशी ती माती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. जेव्हा आपण गाईच्या पायाखालची ही पवित्र माती आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच तुमच्या मुलांना जर मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल तर या दिवशी मुलांच्या हातून आवर्जून तुम्ही गाईला आणि तिच्या वासराला हिरवा चारा हा खाऊ घाला. असं म्हणतात की या दिवशी मुलांनी जर गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर मुलांच्या प्रगतीमधले सगळे अडथळे दूर होतात आणि त्यांची दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती होत असते.
या दिवशी आपल्या घरामध्ये संध्याकाळी किंवा सकाळी गणपती अथर्व शीर्षाचं पठण आवर्जून करा. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांचा अथर्व शीर्षाचं पठण केलं जातं त्या घरावरती नेहमी बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो आणि घरातल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होत असते आणि घरातल्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात. तर या दिवशी काही सेवा सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.